नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ईश्वरपूर स्ट्रॉंग रूमला हाय सिक्युरिटी ईव्हीएम सुरक्षेसाठी तहसील कार्यालयात कडक पोलीस बंदोबस्त. ईश्वरपूर शहरातील तहसीलदार कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठेवण्यात आलेल्या ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी आणि कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुरक्षित आणि कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकारापासून मुक्त राहावी यासाठी निवडणूक आयोगाने विशेष उपाययोजना राबवल्या आहेत. निवडणूक आयोगाचे निरीक्षक अधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की स्ट्रॉंग रूम परिसरात पूर्ण सुरक्षा काटेकोरपणे पाळली जात असून कुठल्याही संशयास्पद हालचालींवर तात्काळ कारवाई केली जाईल. नागरिकांनी आणि उमेदवारांनी निवडणूक प्रक्रियेवर विश्वास ठेवावा. यस न्यूज महाराष्ट्रासाठी हारून नालबंद. तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.